नमस्ते फॅमिली. आज पुन्हा तब्येत बिघडली आहे. आज दुपारपासनं मला चक्कर येत होती, तर मी काय जास्त लक्ष दिलं नाही, पण चक्कर खूप वाढली. संध्याकाळी 6-6:30च्या दरम्यान मला खूप त्रास व्हायला लागला. मग मी यांना दुकानामध्ये कॉल केला, म्हटलं मला खूप चक्कर येते आहे. ते बोलले चल लगेच आपण ब्लड चेक करूया, कारण मला ऑलरेडी शुगर आणि BP दोन्ही पण आहे. साधारण 8 वर्षापासून मी गोळ्या खाती आहे. बारक्या मुलाच्या डिलेवरीपासनं मला हा त्रास सुरू झाला. मग आमच्या इथे म्हस्के हॉस्पिटल म्हणून आहे, तिथे लॅबमध्ये गेलो. ते सर एकदम हळू इंजेक्शन म्हणजे ब्लड घेतात आणि जे व्हायचं होतं तेच झालं. शुगर निघाली 300च्या पुढे. खूप टेन्शनचं काम झालं. मिस्टर पण टेन्शनमध्ये आले की तू गोड नको खाऊ, टेन्शन घेऊ नको, रिलॅक्स राहा. आणि त्यामध्ये माझं खाण्यात गेले होते सीताफळ. सीताफळ खाल्ले होते मी, मला खूप आवडतात आणि खाल्ले. मग आता काय करणार. आलो, मेडिसिन घेतलं, आलो, आराम करायला सांगितलं डॉक्टरांनी. पण इथे बसले होते कस्टमर. ही आहे आमची सलून दुकान. कस्टमर बसलेले होते, थांबलेले होते, नंबर होते. मग मी बसले बाहेर चेअरवर. त्यांना म्हटलं तुम्ही गिराईक करा, मग आपण घरी जाऊया.